बातमी दिल्लीतून. दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज दिल्ली निवडणुकीची घोषणा होणार आहे. आप विरुद्ध भाजपा विरुद्ध Congress अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. तर दुपारी 2 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. आज दिल्ली निवडणुकीची घोषणा केली जाणार आहे. आप विरुद्ध भाजप विरुद्ध Congress अशी तिहेरी लढत दिल्लीमध्ये पाहायला मिळणार आहे. दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते आहे आणि लवकरच दिल्ली निवडणूक होणार आहे. या संदर्भातली घोषणा आज केली जाणार आहे. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद ही दुपारी घेतली जाणार आणि यानंतर या विधानसभा निवडणुकीची घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे नवी दिल्लीमध्ये आता आपल्याला निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळणार आहे. आज दिल्ली निवडणुकीची घोषणा केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, निवडणुकांचाच आता हंगाम सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. दिल्ली विधानसभा निवडणूक देखील आता होऊ घातलेली आहे आणि आज या संदर्भातली घोषणा केली जाणार आहे. काय अधिकचा तपशील?
जान्हवी, दिल्ली विधानसभेच्या निवडणुकांचे खरं तर वेळापत्रक जे आहे ते आज दुपारी 2 वाजता निवडणूक आयोग जे आहे ते पत्रकार परिषद घेऊन जाहीर करणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे खरं तर या पत्रकार परिषदेला नवी दिल्लीत संबोधित करणार आहेत.
जी
आणि आपण पाहिलं तर दिल्लीच्या विज्ञान भवनातील प्लिनरी हॉलमध्ये निवडणूक आयोगाची ही पत्रकार परिषद जी आहे ती पार पडणार आहे. खरं तर 70 सदस्यीय विधानसभेचा कार्यकाळ जो आहे हा 23 फेब्रुवारीला संपत आहे. त्यामुळे दिल्ली विधानसभा जी आहे ती 23 फेब्रुवारीला संपुष्टात येणार आहे आणि नवीन निवडणुका घेऊन नवीन सरकार स्थापन करण्याची ही संधी आहे. आणि आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये खरं तर भाजप, Congress आणि आम आदमी पक्षामध्ये खरं तर ही तिरंगी लढत जी आहे ती पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळे आता या पत्रकार परिषदेकडे लक्ष लागलेलं आहे. नेमकी तारखा काय येतात आणि पुढची कार्यकाळ कशी असणार आहे या संदर्भात नेमकी भूमिका निवडणूक आयोगाची जी आहे ती दुपारी 2 वाजता स्पष्ट होणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.